हॅलो मित्रांनो, आम्ही आलो आता पेनमध्ये आणि मल्हार बघा कुठं बसलंय बघा. गाव बघा कुठला आहे सांगा, कुठला आहे मल्हार गाव?
मी विसरलो. मला जुन्या घरात जायचं असं घरात.
मल्हार ये लवकर. माकू नको, गाडीत नाही घेणार कोण.
बघा कवडू.
छोटे छोटे आहेत बघ.
आमच्या मम्मी.
ती बघ गाडी आपली, रिक्षा बाजूला बाबाची, मध्ये कोंबडी.
ए, नको करू.
धावू नको, धावू नको, बघ डॉग आहे तिथं. मल्हार मल्हार
हरा दिया बाप.
बाप को हरा दिया. ही बघ एवढी चाललीत बघ.
त्याला सांग बघा कसे तिघांना सांग.
आपल्याला तर जाऊन नाही देणार आहे. हेटवण्याचं आहे ना रस्ता, रस्ता गेला वाटतं. इकडे तसेच जातात. घाटच आहे ह्यो. डोंगर आहे ना.
चरण जायचं.
हा?
चरण.
चरंट.
कलंत. मला वाटतं टायगर झिगझॅग कसा आला
झिगझॅग रोड.
बोललेला ना झिगझॅग झॅग झिगझॅग.
आवाज बघा कसा ते.
हम्म?
आवाज बघा कसा ते.
हम्म.
इथं आवडतंय.
काय दिसेल बघ आता.
काय?
वरती आलो ना आपण.
काय दिसेल?
बघ तू.
उई बाबा.
हे बघ.
हा.
आहे साईडला लावून ना. मिळेल का?
उई बाबा, बघूनच भीती वाटते बाबा.
हेटवणे, हेटवणे डॅम बघ. तरी अजून वरती आहे ना तिकडं, ते जाम दिसतं, पण नको तेवढे. आम्ही ते गेलतो फार्म हाऊसला तिकडं त्या साईडला.
जायचं तिकडं?
नको बाबा.
का?
पाणी बघ एवढं आहे.
खाली जाऊ ना मस्त. खाली जाऊ.
डेन्सिटी. तू असं काय बसलेस?
हे बघा बोर.
ते काय धरण कुठलं आहे सांग लवकर, बोल लवकर पटकन.
धरण म्हणजे?
डॅम.
दे.
हेटवणा.
हा.
हेटवणे, हेटवणे.
चल.
ते कांबारले दिसते त्या साईडला आणि इकडं हे बघ.
थांबा काकाच्या.
पूर्ण जंगल. ए, रोडवर ना नको जाऊ, मल्हार ऐकच ना अजिबात. आई, इकडं पण आहे रे, फुल जंगल आहे.
इथे जंगल आहे. धरण बघायचं आमच्या पाठी बघा. कुठं बघायचं?
हेटवणे डॅम, हेटवणे. आणि हा खतरनाक पोरगा मल्हार आणि इथं
लंबरगाणी. लंबरगाणी कार ती पण वरती चालले.
पालीला पण जाता येत ना. पाली. शॉर्टकट आहे पण डेंजर रस्ता.